मी नेहा गायकवाड Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत दादरच्या चैत्यभूमीवर. आपण पाहतोय, आपल्याला पाहायला मिळतात की कशा प्रकारे इथे जे अनुयायी आहेत बाबासाहेबांचे की लाईनीमध्ये उभे आहेत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी. खूप दुरून दुरून लोक इथे आलेले आहेत आणि आपण पाहतोय की या आजींना सुद्धा आपण, आजी आपण कुठून आलेलो आहोत?
त्या समुद्राच्या काठाहून लागलो रात्री 2:30 वाजता.
अच्छा, कुठून आलात आपण?
त्या गाव अकोला.
गाव कोणचं? अकोल्यावरून आलात?
हो.
काय भावना ठेवून आलात बाबासाहेबांबद्दल?
मनाभावापासून आलो, दरवर्षी येतो.
आणि एवढं
लुगडं सुटर, हां, दोन लुगडे हात यात, सुटर आहे, सतरंजी आहे.
काय सांगाल ताई, एवढा लांबून आला, तुम्ही कुठून आलात?
आम्ही एकाच गावच्या आहोत, 5 जणी.
अच्छा, मग काय भावना आहेत बाबासाहेबांबद्दल आणि त्यांनी जे की ज्ञानाचा अथांग सागर आहे त्याबद्दल काय सांगाल?
आता ज्ञानाचा सागर दिला आपल्याला, तर ते आपल्याला दर्शनही घ्या हे घ्यावं नाही, तिथलं नाही करत आपण, आपल्यासाठी किती केलं आणि मग आता आपण तेवढे नाही करत, सांग बा.
सर्व समता सैनिक दल यांना सहकार्य करावं, पोलिसांना सहकार्य करावं.
पण व्यवस्थेबद्दल कुठेतरी काही नाराजगी, बरेच अनुयायी नाराज दिसले, काय सांगा?
व्यवस्थेविरुद्ध
हां, कारण का काही लोकांना आतमध्ये यायला नाही मिळालं, जे की 2-2 3-3 तास लाईनीमध्ये उभे होते.
हो, असं काय हे नाही ना. मी आता 10वा घंटा आहे, मी 10 घंटे झालं उभा आहे. 10 घंटे आता ते हे फॉलो तर करावं, रूल्स तर फॉलो करावं लागतील ना. असं काही हे नाही की सगळ्यालाच रूलच ना, आपल्या कोणाला एखाद्याला थोडी असं हे, सगळ्याला रूल फॉलो करावं लागतील ना. लाईनमध्ये येणं, व्यवस्थित येणं, समता सैनिक दलाला सहकार्य करणं, पोलीस मित्रांना सहकार्य करणं, शासनाला सहकार्य करणं आणि का हे जी हे अभिवादन जी करणार आहोत आपण, हे व्यवस्थित झालं पाहिजे ना.
हां, एवढा दूरचा प्रवास केला आपण, काय भावना आहे?
बाबासाहेबांनी एवढं करून ठेवलं, मग त्यांच्यासाठी काय एवढं यायला, कुठूनही येऊ शकतो आपण ना त्यांच्यासाठी.
तर क्या कहेंगे बाबा साहेब आंबेडकर के आप अभिवादन के लिए आए हो, क्या है भावना?
उन्होंने हमारे वास्ते इतना किया, हम उनके वास्ते उतना तो कर सकते हैं.
मग एकंदरीत व्यवस्थेबद्दल काय सांगाल?
व्यवस्था इथं सर्वांनी चांगली केलेली आहे, सर्व आपलं काम चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत.
खूप छान.
तपून बसला होता काळ कसा महापुरुषावरती, देशोदेशी वार्ता पसरता हादरून गेली ही धरती. काळजातील हंस हरपला, दर्याला आली भरती, सूर्य बुडाला अंधार झाला, म्हणून जनता ही झुरती.